Sanej Ayurvedic food supplement and medicine. जांभे 300 एकर जमीन खरेदी विक्री प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत 16 जणांना नोटीस, 8 जुलैला सुनावणी. सातारा तालुक्यातील परळी विभागातील जांभे येथील 300 एकर जमीन खरेदी विक्री प्रकरणी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत दीपक कदम, आनंद सप्रे, भारत सपकाळ, उत्तम सपकाळ, अरविंद कदम, अभयसिंह पाटणकर, रमेश कावेडिया, युवराज कावेडिया, श्रीमती सविता कावेडिया, श्रीमती रिषा कावेडिया, मयुराज देशमुख, श्रीमती अनुराधा देशमुख, अमृतराव निंबाळकर, शशिकांत देशमुख, हिमांशू प्रतापराव दिघावकर अशा 16 जणांना 8 जुलै रोजी सकाळी 11 वाजता अप्पर जिल्हाधिकारी सातारा यांच्या दालनामध्ये सुनावणीसाठी हजर राहण्यासाठी नोटीस काढण्यात आली आहे. या सुनावणीकडे जिल्हावासियांचं लक्ष लागून राहिलंय. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.